धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी जालन्यात Deepak Borhade यांचं आमरण उपोषण सुरू आहे. आज आमरण उपोषणाचा नववा दिवस आहे. काल जालन्यामध्ये Deepak Borhade यांच्या नेतृत्वामध्ये धनगर समाजाचा विराट इशारा मोर्चा निघाला. लाखो धनगर बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते आणि या मोर्चातून Deepak Borhade यांनी धनगर समाजाच्या आंदोलनाची पुढील दिशा जाहीर केलेली आहे. राज्यामध्ये सव्वीस तारखेला निवेदन दिले जाणार, एकोणतीसला आमदारांच्या घरासमोर आंदोलनं केली जाणार आहेत. त्याचबरोबर एक ऑक्टोबर रोजी राज्यभरामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा किंवा माहिती Deepak Borhade यांनी काल त्यांच्या भाषणातून दिलेली आहे. आपल्यासोबत Deepak Borhade आहेत. दीपक भाऊ, खरं तर काल धनगर समाजाचा आक्रोश पाहायला मिळाला, लाखोच्या संख्येने धनगर बांधव जालन्यात आले. तुम्ही त्यांना मार्गदर्शन करताना धनगर आंदोलनाची पुढील दिशा जाहीर केली. नेमकी आता कसं आंदोलन असणार आहे?
बाबासाहेबांनी संविधानात दिलंय आणि वाजपेयी साहेब ज्यावेळेस पंढरपूरला आले त्यांनी ढोल वाजवून सांगितलं की धनगर समाजाचा मतापुरता वापर झालाय आतापर्यंत, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमचा प्रश्न सोडवतो. तेच वाक्य दोन हजार चौदाला नरेंद्र मोदींनी वापरलं, देवाभाऊंनी बारामतीमध्ये वापरलं. तर आमचं तेच म्हणणं होतं की संविधानाने दिलेलं आणि तुम्ही सुद्धा दिलेला शब्द धनगर समाजाचा पाळा. मी आठ दिवस झाले उपोषणाला बसलो. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून बांधव या ठिकाणी येतात. कितीतरी आजी माजी आमदार खासदार यांनी मला पाठिंबा या ठिकाणी येऊन दिला, तर सरकार दखल घेत नव्हतं. कदाचित त्यांना असं वाटत असेल की हा Deepak Borhade इथे एकटाच बसला, तर त्यांना दाखवण्यासाठी की आता महाराष्ट्रातला अडीच तीन कोटी धनगर समाज जागा झालाय हे सांगण्यासाठी कालचा इशारा मोर्चा होता आणि तो धनगर जमातीच्या या लढ्याच्या इतिहासातला सर्वात मोठा मोर्चा होता. म्हणजे चार चार पाच पाच किलोमीटरपर्यंत माणसांच्या रांगा लागलेल्या होत्या. कुठल्याच कॅमेऱ्यामध्ये, ड्रोन कॅमेऱ्यामध्ये पूर्ण माणसांचं, बसलेल्या माणसांचं चित्रण करता नाही आलं. आता देवाभाऊंचे डोळे उघडतील असं मला वाटतं, तरी त्यांना आपण दोन दिवसाची मुदत दिली की त्यांनी निर्णय घ्यावा. उद्या शांततेच्या मार्गाने तहसील समोर निदर्शनं, दोन दिवसांनी आमदारांच्या खासदारांच्या घरांसमोर. तरी जर शासन आलं नाही, आमचा विचार केला नाही, एक तारखेला चक्काजाम, आणि तरी जर शासनानं देवाभाऊनं त्यांचा दिलेला शब्द पाळला नाही तर मग एक तारखेला काय करायचं ते महाराष्ट्रातील सर्व आमच्या समाजाचे नेते मंडळी, या आंदोलन चळवळीत काम करणारे लोक, समाज बांधव यांना इथं बोलून मग ठरवू पुढं काय करायचं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दीपक भाऊ, थोडा मला वेगळा प्रश्न विचारायचा आहे. Deepak Borhade इथं उपोषणाला बसले, दीपक बोराडेंनी धनगर समाजाला हाक दिली, लाखो धनगर बांधव जालन्यात दाखल झाले काल. तुम्ही भाषणावेळी भावनिक झालात, काय प्रसंग होता त्यावेळेचा कालचा?
आता प्रसंग म्हणजे मी पोलीस खात्यातली नोकरी सोडून गेली दहा बारा वर्ष झाले राज्यभर प्रामाणिकपणे समाजाचं काम करतोय. आणि असं असताना मागच्या वर्षी मी याच टायमामध्ये सोळा दिवस पंढरपूरला उपोषण केलं. आजच्या दिवशी माझं उपोषण सुटलं होतं. तरी माझ्या चालण्याची ताकद नव्हती, बोलण्याची ताकद नव्हती. पण एक व्यक्ती मला म्हणला की तुम्ही कुणाची तरी सुपारी घेऊन हे आंदोलन करताय, त्याच्यामुळे मी थोडा चिडलो होतो की माझं कॅरेक्टर म्हणजे मला जे जे ओळखतात त्यांना माहिती आहे की मी आयुष्यात पैशासाठी काहीच केलं नाही, पैसा माझ्यासाठी नाही, जे मी समाजासाठी माझं जीवन समर्पित केलं. आणि असे टुकार लोक काही म्हणतात, त्याच्यामुळं थोडंसं हे लोकांना सांगण्यासाठी मला ते थोडंसं बोलावं लागलं.
नाही, पण एवढा मोठा धनगर बांधव बघून अश्रू अनावर झाले तुम्हाला बोलते वेळेस.
समाज विश्वास ठेवतो, पण काही दलाल लोक समाजाची दिशाभूल करून हे आंदोलन भरकटण्याचा प्रयत्न करत होते. कालच्या आंदोलनामध्ये सुद्धा गोंधळ व्हावा, या आंदोलनाला गालबोट लागावं अशा यंत्रणेनं काही लोक होते. म्हणजे अगदी तुम्ही जर पोलीस डिपार्टमेंटला विचारलं, त्यांचं इंटेलिजन्स होतं, त्यांनी या ठिकाणी अग्निशामन दलाच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स हे बोलवून ठेवल्या होत्या. आणि माझं सुद्धा मीच पोलीसमध्ये राहिलोय ना, त्याच्यामुळे हेच नॉलेज मला चांगल्यापैकी आहे. माझ्याजवळ जो जो नेता या ठिकाणी येत होता मला भेटायला, मी त्यांना एकच विनंती करत होतो, बाबा रे पूर्ण मोर्चामध्ये जा, लाखो लोक असणारे, काही झालं तरी चालेल, आपल्या मोर्चाला गालबोट लागलं नाही पाहिजे. माझं माझा बीपी हाय होता, आज माझा बीपी नाईन्टी आहे, काल माझा बीपी हाय होता. मला प्रचंड टेन्शन होतं काय होईल, तर ते चांगल्याचं चांगलंच होतं. अशा पद्धतीनं मोर्चा यशस्वी झाला. ज्या पद्धतीनं लाखो बांधव एकवटले शांततेनं आले एका ठिकाणी, त्या पद्धतीने शांततेनं वापस गेले. मला वाटतं काल मी ही लढाई पन्नास टक्के जिंकलेलो आहे.
पुढचे काय आता सरकार तर काय दुर्लक्ष करते तुमच्या उपोषणाकडे, आज नववा दिवस आहे.
येईल मला वाटतं आता काल सरकारचे डोळे उघडले असतील, उद्या परत राज्यभरात हा टाइम दिलाय मी खरं म्हणजे सरकारला. मी जर म्हटलं असतं की उद्याच्या उद्या तुम्ही या नाहीतर परवा मी हे करतो, तसं नसतं. कायदेशीर बाबी आहेत. तुम्ही जे म्हणतात त्या आदिवाशांचं प्रेशर आहे, सरकारला त्या गोष्टी विचार करण्यासाठी मी वेळ दिला खरं म्हणजे. आणि तुम्ही जर पाहिलं तर मी इथं बसलोय, पण हे आठ दिवस वाया नाही जात. आजही हा मंडप भरलेला आहे. आज आमचे सोलापूरचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, तुमच्या पैठणचे आमदार भुमरे साहेब, हे दोन आमदार महोदय येऊन गेले. कितीतरी आमदार लेवलचे लोक असतील, विविध जातीचे संघटनेचे लोक सातत्यानं या ठिकाणी येतात. म्हणजे या आंदोलनाचा पाठिंबा हे जे आठ दिवस मी सरकारला दिले, एकतर आम्हाला पाठिंबा वाढावा, समाज अजून जागृत व्हावा, समाज एकवटावा, समाजाची ताकद संघटित व्हावी, यासाठी हा टाइम दिलेला आहे. त्याच्यामुळं सरकारने आता या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नये. देवाभाऊंनी दिलेला शब्द पाळावा आणि पुढील अनर्थ टाळावा.
अ, नक्कीच सरकारनं आमच्या आंदोलनाकडे द- दुर्लक्ष करू नये, देवाभूमी दिलेला शब्द पाळावा. त्याचबरोबर अ, पुढील आंदोलनाची दिशा जी आहे ती Deepak Borhade यांनी जाहीर केलेली आहे. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.